ही प्रेस घ्यायचा विषय म्हणजे येणाऱ्या लोकसभा, अमरावती लोकसभेच्या बाबतीतची ही प्रेस आहे आणि वंचित बहुजन आघाडी मागच्या <clears throat> सभेपासनं अमरावती जिल्ह्यावर लोकसभेच्या सीटचा दावा करत आहे आणि ही लोकसभा सीट वंचितलाच मिळाली पाहिजे महाविकास आघाडीत, यासाठी आम्ही वन वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आश्वस्त आहोत की ही सीट वंचितलाच भेटणार आणि वंचित बहुजन आघाडीला ही सीट <clears throat> ताकदीने तर आम्ही मागणारच आहोत. सोबत वंचित बहुजन आघाडीकडनं आज आम्ही सर्वांनी एक मत ठराव घेतला. सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येक तालुक्याचे, जिल्ह्याचे, युवक आघाडीचे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे, महिला आघाडीचे <clears throat> आणि प्रत्येक सेलचे जे पदाधिकारी आहे ह्या सर्वांच्या सह्या घेऊन आम्ही आज एक ठराव घेतला. तो ठराव आम्ही सर्वांनी एकमताने पात पारित केला. त्या ठरावाची सगळी प्रतगीत आमच्याकडे आहे, ते आता तुम्हाला सर्वांना आम्ही देऊच. तर ठराव असा झाला आहे की येणारी जी लोकसभा आहे अमरावती, <clears throat> त्या लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहे ते युवा नेते आमचे सुजातदादा आंबेडकर हे आम्ही अमरावतीतून आमच्या सर्वांनी वंचित बहुजन आघाडीतून आम्ही सर्वांनी ठरावात एकमत मताने हा ठराव पारित करून सुजातदादांचं नाव अमरावती जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीतून उमेदवार म्हणून आम्ही सुजातदादांचं नाव पाठवणार, हीच तुम्हाला सांगायसाठी ही प्रेस होती.
खरं तर.